नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र पवन परजणे, प्रभारी अति नातेपुते पोलीस ठाणे. आपल्याला माहिती आहे, आगामी नवीन वर्ष 31 डिसेंबरनंतर सुरू होत आहे. त्या दरम्यान जल्लोषसाठी बरेच वाहनधारक दारू पिऊन वाहन चालवतात, मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल. आमचे ट्रॉफिक अंमलदार PC Borate आणि आवळे असेल, आमचा सर्व स्टाफ, आम्ही गाड्या चेक करतो आहोत मशीनमध्ये. आत्ताच आपण पाहिलं, आम्ही अल्कोहोल चालवून गाडी चालवत असताना आम्ही मशीनला चेक केलं तर आमच्या मशीनला जवळपास 51 ते 55% अल्कोहोल सापडलेलं आहे. संबंधित इसमावर आम्ही कडक कारवाई करतो आहोत. यानंतर परत सापडलं तर त्याला या पहिल्या वेळेस 10,000 रुपये फाईन आणि याच्यानंतर 25,000 रुपये फाईन होणार आहे. त्याच्यामुळं सर्व जनतेस मी आवाहन करू इच्छितो की आपण जल्लोष करावा, परंतु हे दारू पिऊन गाडी चालवणे, एखादा जीव घेणे असा जल्लोष करू नये, एवढं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.